नमस्कार, Suhasmanemarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्मार्टविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. स्मार्ट मीटरविषयी आपल्याला बरेच गैरसमज हे पसरवले गेलेले आहेत. थोडक्यात आपण स्मार्ट मीटर म्हणजे काय हे समजावून घेऊ. स्मार्ट मीटर हा वीज मीटर असून ते डिजिटल उपकरण आहे. तो विजेचा वापर अचूकपणे मोजतो व डेटा वीज वितरण कंपनीला रिअल टाईम पाठवतो. पारंपरिक मीटरच्या तुलनेत यामध्ये अनेक फीचर्स आहेत. स्मार्ट मीटरचे वैशिष्ट्य आहेत रिअल टाईम डेटा, वीज किती वापरले जाते हे लगेच समजते. स्वयंचलित रीडिंग, ॲटोमॅटिक रीडिंग आहे, रीडिंग घेण्याची गरज नाही. पूर्वसूचना भेटते, वापर वाढल्यास अलर्ट मिळतो. दूरस्थ नियंत्रण त्याच्याकडून मिळते. आपल्याला रीडिंग पी सीवरती ऑटोमॅटिक समजते. बिलिंग सुस्पष्टता, चुकीचं बिल येण्याची शक्यता कमी आहे. या मीटरमध्ये दोन प्रकारचे मीटर आहेत, एक प्रीपेड आणि दुसरा आहे पोस्टपेड. फायदे आहेत, वापरावर नियंत्रण ठेवता येते, चोरी थांबवता येते, लोड व्यवस्थापन करता येते, ग्राहकांना खर्चावर अधिक नियंत्रण ठेवता येते. हे कुठं वापरले जाऊ शकते? घरगुती वापरासाठी, व्यावसायिक, औद्योगिक ठिकाणी. आणि ह्या मीटरकडला सरकारकडून काय सवलती आहेत ते देखील आपण बघूया. स्मार्ट मीटर लावल्यास घरगुती ग्राहकांना युनिट मागे ऐंशी पैशाची सवलत ही राज्य सरकारी महावितरण कंपनीकडून मिळणार आहे. त्याला time of day T O D लाभ असे म्हणतात. एक जुलैपासून लागू होणाऱ्या नव्या वीज दरात या सवलतीचा समावेश आहे. त्यासाठी आपल्याला सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या कालावधीत वीज वापर जो समावेश आहे त्यासाठी हे लाभ मिळणार आहेत. व्हिडिओमध्ये आपण जो बघताय हा जिनियस कंपनीचा स्मार्ट मीटर आहे. त्याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला मी सांगू इच्छितो. याचं रीडिंग कसं वाचायचं हे देखील आपण या व्हिडिओत बघणार आहोत. डिस्प्लेवरती आपल्याला मोड एक ऑप्शन दिसतंय. आता आपल्याला डेट दिसत आहे बारा सात दोन हजार पंचवीस.
एक फेजचं ऑप्शन दिसतंय की ते ब्लिंक होत नाही, याचा अर्थ ह्याला सप्लाय व्यवस्थित मिळत आहे. टाईम दिसतंय बारा वाजून आठ मिनटं झालेले आहेत. आणि हे जे के डब्ल्यू एच म्हणजेच आपल्या मीटरचं रिडिंग आहे. इम्पल्सच्या इथं ब्लिंक होत आहे ह्याचा याचा अर्थ असा आहे की घरातील लोड किती चालू आहे. आणि आपल्याला ह्या मीटरमध्ये आपल्या घरात व्होल्टेज किती मिळते हे देखील आपल्याला बघायला भेटत आहे. आत्तापर्यंत महावितरणने बारा टक्के ग्राहकांना स्मार्ट मीटर लावलेले आहेत. अर्थातच पस्तीस लाख मीटर हे बसवलेले आहेत. ऐंशी टक्के सरकारी कार्यालयांना हे मीटर लावून झालेले आहेत. याच्यामध्ये दिसते आपल्याला दोनशे चाळीस व्होल्ट मीटरच्या डिस्प्लेवरती शो होत आहे. आणखी आपल्याला माहि मीटरविषयी काय माहिती असल्यास हवे असल्यास आपण आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. धन्यवाद.